Sayyad Ghodepir दर्ग्यावर झालेल्या तोडफोडीनंतर धार्मिक भावना दुखावल्याप्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात दाखल गुन्हा क्रमांक 761/2025 अन्वये स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई केली आहे. फिर्यादी वसीम रऊफ खान, वय 35, राहणार देशपांडे हॉस्पिटलजवळ, यांच्या तक्रारीवरून दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. तर अटकेत घेतलेल्यामध्ये योगेश सखाराम झोंड आणि जेसीबी चालक बबलू पाल यांचा समावेश आहे. मिळालेल्या माहितीनुसार मध्यरात्रीच्या सुमारास आरोपी पिवळ्या जेसीबी आणि निळ्या चेतक स्कूटरवरून घटनास्थळी पोहोचले आणि नुकसान केले. तांत्रिक विश्लेषण आणि गोपनीय माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेचे उपनिरीक्षक राजेंद्र वाघ यांच्या पथकाने योगेश झोंड याला ताब्यात घेतलं. त्याच्या चौकशीतून मिळालेल्या धाग्यांवरून बबलू पाल याला देखील बुरुडेमळा परिसरातून अटक करण्यात आली आहे. घटनेतील इतर आरोपी अद्यापही फरार असून त्यांचा शोध सुरू आहे. दरम्यान पोलीस अधीक्षक सोमनाथ घाडगे यांनी घटनास्थळी भेट देऊन नागरिकांना शांतता राखण्याचे आवाहन केले. ही कारवाई पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली आहे. Bureau report, news today 24, Ahilyanagar.